नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये आपले खूप मनापासून स्वागत. आता चातुर्मास सुरू झाला आहे. इतर रेसिपींच्या मध्ये मध्ये मी तुम्हाला बिन लसूण कांद्याच्या तसेच अन्न हेच औषध ह्या उक्तीप्रमाणे कोणत्या डाळींबरोबर कोणती भाजी खावी, तीही कमी साहित्यात जास्तीत जास्त कशी पौष्टिक होईल याचा विचार करून डाळ भाज्यांच्या रेसिपी दाखवणार आहे. त्यातली आपली ही आज पहिली रेसिपी आहे. त्यासाठी मी ही एक वाटी उडीद डाळ घेतलेली आहे आणि एक वाटी ही मेथीची भाजी स्वच्छ धुवून बारीक चिरून ही दाबून वाटी भरलेली आहे मी. आता आपण पहिल्यांदा काय करणार आहे, डाळ शिजवण्यासाठी हा कुकर मी गरम करत ठेवलेला, तो गरम झालेला आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं नकळत एक अर्धा चमचा छोटा तेल टाकून ही डाळ मी आता ह्यामध्ये भाजून घेणार आहे. उडदाची डाळ नाही भाजली तर त्याला चिकटपणा येतो वरणाला, म्हणून ही आपण डाळ चांगली अशी लाल होईपर्यंत भाजून घेणार आहे. आणि ह्या डाळीत ओतायला मी आता पलीकडं दुसऱ्या शेगडीवर पाणी गरम करत ठेवलेलं आहे. ते पहिल्यांदा आपण डाळ चांगली भाजून घेऊया. गॅसची फ्लेम आपण ही लो ठेवून ही भा बघा डाळ कशी छान भाजून झालेली आहे. आता ह्यामध्ये आपण हे गरम केलेलं पाणी ओतूया. कुकरमध्ये पाणी गरम करत ठेवलं तर डाळ काढायला लागेल, म्हणून मी हे आता पाणीच गरम करून घेतलेलं आहे. आणि हे ह्या कुकरमध्ये ओतून त्यामध्ये आता आपण भाजी टाकणार आहे. डाळ शिजायला किती साधारण पाणी लागतं एवढं पाणी टाकून हे आता आपण डाळ चांगली शिजवून घेणार आहे. त्यामध्ये ही एक वाटी आपण भाजी टाकून घेऊया. त्यामध्ये टाकणार आहे छोटा अर्धा चमचा हळद आणि तेल काय घालायची गरज नाही, कारण आपण डाळ पण ही तेलातच भाजलेली आहे, त्यामुळं ह्याला काय तेलाची गरज नाही आहे. दोन तीन शिट्ट्या करून ही डाळ चांगली मऊ होईपर्यंत शिजवून घेते. बघूया, हे आता कुकरच्या माझ्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. डाळ चांगली शिजली आहे का बघा. डाळ आणि मेथी कशी छान शिजलेली आहे, तरी पण आपल्याला ही आता रवीनं चांगली घोटून घ्यायची आहे डाळ. डाळ चांगली आपण घोटून घेतलेली आहे. आता ह्या उडीद डाळीच्या वरणाला आपण फोडणी कशी द्यायची ते बघूया. त्यासाठी मी हे एक चमचा तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण आता हा छोटा एक चमचा जिरे फोडणीला, हा पाव चमचा हिंग आणि हिरवी किंवा तुम्ही कोणती लाल मिरची दोन्हीपैकी कोणती टाकू शकता. मी आता ही हिरवी मिरची टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये आता हे अर्धा इंच किसलेलं आलं, हे आता मिरची चांगली भाजेपर्यंत आपण ह्याला एक मिनिटभर असं परतून घेऊया. बघा आता मिरची आलं चांगलं भाजून झालेलं आहे. त्यामध्ये आता आपण ही घोटलेली डाळ ओतूया. बघा आपल्याला किती घट्ट पातळ पाहिजे त्या बेतानं आपण ह्यामध्ये पाणी ओतणार आहे. आता हा डाळ शिजवलेला कुकर आहे तो खळबळून मी ह्यामध्ये पाणी टाकते. त्यामध्ये आता आपण टाकणार आहे चवीपुरतं मीठ. बघा फार घट्ट नाही, फार पातळ नाही, असं हे आपलं वरण एवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये असं ठेवायचं आहे. आता ह्याला मी चांगली उकळी आणून घेते. बघा आता वरणाला ह्या उकळी यायला लागलेली आहे. आता ह्यामध्ये आपण एक पाव चमचा गरम मसाला टाकून घेऊया. हे आता चांगलं एकसारखं हलवून घ्या. उकळी यायच्या वेळेस आपण जर गरम मसाला टाकला, कुठलाही मसाला असू दे टाकला तर तो त्याचा स्वाद चांगला लागतो. म्हणून शेवटी आपण हा गरम मसाला आणि ही वरण टाकणार आहे कोथिंबीर. बघा आता वरणाला आपल्या छान उकळी आलेली आहे. आता मी हा गॅस बंद करते आणि शेवटी आपण त्यामध्ये एक पाव लिंबू म्हणजे एक चमचाभर लिंबूचा रस काढून त्यात मिक्स करणार आहे. बघा कसं छान आपलं वरण झालेलं आहे तयार. आता हे आपण सर्व करूया. बघा ह्या पौष्टिक वरणाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा.